पहिला ट्रक सेकंड हँड घेतला आणि त्या आजही त्या ट्रकच्या बाबतीत एवढे अटॅचमेंट आहे की मी अनेक ट्रक घेतल्या विकल्या, अनेक गाड्या घेतल्या विकल्या, परंतु ती ट्रक आज तागायत विकली नाही. आजही चालू नाही पण उभी आहे. जरी धंदा तरी चालूच होता. धंद्याच्या बाबतीत मात्र मी दुर्लक्ष केलं नाही. मला एक माहिती होतं, राजकारण हे तात्पुरते आहे, आळवावरचं पाणी आहे. धंदा हा आपल्याला दोन पैसे पोट पाणी घर चालवण्यासाठी धंदा महत्त्वाचा आहे, पण बाकी लोकांसारखं आपल्या राजकारणात राहून चुकीचं पाऊल टाकता येणार नाही, म्हणून मी धंद्याकडे कधीच दुर्लक्ष केलं नाही. आज तागायत तोच धंदा चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यामुळे पार्टनर पण असा मिळाला की ते पण ग्रॅज्युएट आहे, त्याच्यामुळे आमचे दोघांचे विचार एवढे जमले. आणि पार्टनरशिप ज्याला म्हणतात, आमच्या पार्टनरशिपवर एक चर्चा आहे की गेली जवळजवळ पन्नास वर्षे पार्टनरशिप कधीच टिकत नाही, परंतु आम्ही दोघांनी एकच विचार केला, तुझं माझं केलं नाही, एका ताटात जेवायला बसलो त्यावर ते घास मोजलेले नाही. त्याच्यामुळे आज तागायत जी पार्टनरशिप चालू आहे ती आमच्या मुलांची पण चालू आहे.
नमस्कार, इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत. प्रतापअण्णा गायकवाड हे आजच्या इग्नायटेड स्टोरीजमधलं व्यक्तिमत्व. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्रिमूर्ती ट्रान्सपोर्ट एजन्सी या नावाने ट्रान्सपोर्ट व्यवसाय सुरू करून आज गेली अठ्ठेचाळीस वर्ष ते या व्यवसायात खंबीरपणे उभे आहेत. एका ट्रकपासून झालेली सुरुवात आज हा सगळा पसारा शंभर ट्रकपर्यंत पोहोचला आहे. त्यांचा हा ट्रान्सपोर्टमधलाच प्रवास आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अण्णा नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. अण्णा, आपला एक्कावन्न सालचा जन्म आणि त्यावेळची मॅट्रिक तुम्ही पास झालात आणि घरची सगळी पार्श्वभूमी अर्थातच ही शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी, वाकवस्ती परिसरात या सगळं तुमचं बालपण गेलं.
ब- शेतकरी बरोबर आहे.
तर तरुणपणी मॅट्रिक झाल्या झाल्या असं नाही वाटलं का की आपण एखादी नोकरी करून बघावी, का त्याच वेळेला व्यवसायाचे विचार मनामध्ये?
मॅट्रिक झाल्यानंतर मी त्र्याहत्तर साली ग्रॅज्युएट झालो. ग्रॅज्युएट झाल्यानंतर दोन तीन ठिकाणी नोकरीचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी काही कारणास्तव अपयश आलं. अपयश आल्यानंतर आमच्या वडिलांनी त्यावेळेस ट्रॅक्टर घेतला होता. मी स्वतः ट्रॅक्टर चालवला, शेती नांगरली. नंतर शुगर फॅक्टरी चालवल्यानंतर तिथं ऊस व्हायला आणि योगायोगाने त्या शुगर फॅक्टरीचा साखर वाहतूक चालू असल्यामुळं ट्रक घ्यायचा माझ्या डोक्यात आला. त्यामुळं ट्रक घेऊन ऊस व्हायला, साखर व्हायली आणि तिथून माझा ट्रान्सपोर्ट धंदा सुरू झाला. त्याला आता अठ्ठेचाळीस वर्षे पूर्ण होत आहेत.
त्या शिक्षणाचं किती महत्त्व होतं आणि त्याचा पुढच्या सगळ्या व्यवसायात कसा फायदा झाला?
हो, स्थानिक शिक्षण जे आपण म्हणतो सातवीपर्यंत ते वस्तीचंच झालं. मॅट्रिकपर्यंत शिक्षण गाव गावात झालं. मॅट्रिक शिक्षणाच्या वेळी या परिसरामधले एक दहावीस गावामधली मुलं यायची. त्याच्यामुळं इथं फक्त स्थानिक लोक असायचे, तिथं बाहेरचे लोक आल्यामुळं थोडं विचार डेव्हलपमेंट किंवा विचार करण्याची पद्धत फास्ट झाली. आणि त्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर मात्र राज्यामधली काही मुलं भेटून एकमेकांची वैचारिक देवाण घेऊन त्या प्रगल्भता जी आली त्या धंद्यामध्ये खूप फायदा झाला.
आपलं बालपण ज्या भागात गेलं तो हा सगळा वाकवस्तीचा परिसर आणि पांडवदंड रोड, ज्याला एक, एक पूर्वीची पार्श्वभूमीसुद्धा आहे, तर हा सगळा काळ त्या काळचा कसा होता?
की इथं पांडव ह्या रोडने गेलं असे ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं ठिकाणी आपण राहतोय याचा सार्थ अभिमान वाटायचा. त्यामुळे लहानपण प्राथमिक शिक्षण वस्तीतच झालं, हायस्कूलचं शिक्षण गावात झालं आणि कॉलेजचं शिक्षण शहरात झालं. त्याच्यामुळं तिन्ही ठिकाणचा अनुभव वेगवेगळ्या अनुभवामधून एक मानसिकता वेगळी तयार होत गेली की आपण काहीतरी वेगळं करावं. नोकरीच्या नादी गुंतून पडून कारण नोकरीचा प्रयत्न केला पण मिळाला नाही, त्यामुळे मी धंद्यात यायचं ठरवलं आणि अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी धंद्यात आलो. त्या आज तागायत धंदा ट्रक धंद्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, उलाढाल होती, ॲक्सिडेंट हे अनेक आपत्कालीन त्रास होत असतो, परंतु सातत्य टिकवल्यामुळं मी आजही या व्यवसायात व्यवस्थितपणे पाय टिकून रोवून उभा आहे.
आपला व्यवसाय जेव्हा सुरू झाला तेव्हा एका ट्रकपासून सुरुवात झाली, तर त्या पहिल्या ट्रकची आठवण काय होती?
ट्रकसाठी बँक कर्ज देत नव्हती, त्यामुळे मी त्यामुळं मी एक ठरवलं की आपल्याला ट्रक घेणं शक्यच होणार नाही. त्यासाठी मग पहिला ट्रक सेकंड हँड घेतला आणि त्या आजही त्या ट्रकच्या बाबतीत एवढी अटॅचमेंट आहे की मी अनेक ट्रक घेतल्या विकल्या, अनेक गाड्या घेतल्या विकल्या, परंतु ती ट्रक आज तागायत विकली नाही, आजही चालू नाही पण उभी आहे. तर त्यामुळे त्या ट्रकची एक भावनेचं नातं, कारण ती ट्रक मी स्वतः मुंबई पुणे चालवलेली तीन वर्ष, त्याच्यामुळे त्या ट्रकबरोबर माझे भावनिक नातं आजही जोडलेलं आहे. अकरा बासष्टचा नंबर आहे. आजही आमच्या कदम वाकवासी लोणी काळ पण बहुतेकांच्या तोंडपाठ नंबर तो एकच आहे, कारण आजही माझ्या गाड्यांचे बाकी गाड्यांचे नंबर मलाच माहीत नाहीत, पण त्या पहिल्या गाडीचा नंबर सगळ्या लोकांना माहीत होता.
जेव्हा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू झाला त्यावेळेला नेमकं या व्यवसायाचं स्वरूप काय होतं, म्हणजे कुठल्या प्रकारचा माल ट्रेनमधून उतरवला जायचा?
अगदी लिमिटेड तिथं सायडिंगमध्ये धक्का म्हणतात तो होता, पण तो पूर्ण रेकचा नसता, फक्त सहा वॅगनचा धक्का होता. त्या ठिकाणी सहा वॅगन ह्या दोन तीन दिवसात साखर भरायच्या, साखर परराज्यात जायची, त्यामुळे आमची एकच ट्रक तेवढी साखर व्हायची. ह्याच्यावर धंदा चालू झालेला आहे.
जेव्हा व्यवसायाला आपल्या सुरुवात होते तेव्हा निश्चितच आपल्याला काही जणांची मदत होते आणि ती माणसं नेहमी आपल्या लक्षात राहतात. तर त्यावेळची कोण माणसं होती किंवा व्यक्ती होत्या ज्यांनी तुम्हाला मदत केली?
ट्रकच्या बाबतीत तिथं अनुभवच कुणाला नव्हता, त्याच्यामुळे फक्त मनापासून शुभेच्छा होत्या की बाबा ह्या पोरात चांगलं चालवा, हीच मदत.
कारण बाकी ते मदत काही करू शकत नव्हते, कारण तुमच्याकडे ट्रक असेल तरच आमचा तुम्हाला काही स्पेअर पार्ट देता येईल, तुमचे स्पेअर पार्ट घेता येईल. पण त्यावेळेस गावात कोणाकडे ट्रक नव्हती, त्याच्यामुळे शुभेच्छा हीच मदत होती पूर्णतः.
आता या व्यवसायामध्ये पूर्णपणे सिमेंटचाच ट्रान्सपोर्ट होतो, पण हा व्यवसाय कसा बदलत गेला? म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे पूर्वी साखर किंवा अन्य उत्पादनं होती आणि नंतर सिमेंट.
तर अठ्ठ्याऐंशीला पुण्यामध्ये जे सिमेंट जायचं त्यात त्यांचा काही वाद झाल्यामुळे ते म्हणले लोणीला नेऊ, लोणीला न्यायचं तर ते माणूस कोण, तर आम्ही तिथं असल्यामुळे त्यांनी आमच्याशी अप्रोच केलं. मग आम्ही अठ्ठ्याऐंशीपासून सिमेंट व्हायला सुरुवात केली. त्यावेळेस कमी प्रमाणात द्यायचं पण सुरू केली. त्याच्यामुळं एकच्या दोन, दोनचे चार ट्रक केला. मला चांगले कॉलेजमधलेच बा बा पार्टनर म्हणून लाभले, अशोक मोरे म्हणून. त्यांनी आम्ही दोघांनी मनात घेतले की आपला हाच धंदा करायचा, म्हणून आम्ही दोघांनी त्यावर पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून धंदा चालू ठेवला. हे चालू करत असताना मला सामाजिक राजकीय जीवनाची आवड होती, त्याच्यामुळं माझं आयुष्य दोन्ही ठिकाणी विभागलं गेलं.
त्याचबरोबर तुमची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द सुद्धा राहिली, तर ती सुरुवात कशी झाली? म्हणजे विशेषतः बाजार समितीमधली पण तुम्ही पदं भूषवली, राजकीय प्रवासही तुमचा राहिला.
हो, सुरुवात झाली ग्रामपंचायतपासून. अठ्ठ्याहत्तरला ग्रामपंचायत निवडून लागल्या लागल्यानंतर मी स्वतः उभा राहिलो, चांगल्या मताने निवडून आलो. ही राजकीय सुरुवात. त्याच्यानंतर यशवंत सहकारी का कारखान्यात निवडणूक लागली. त्यावेळेस अण्णासाहेब मगरचं निधन झालं होतं, पण मग समोर फार मोठा स्ट्रॉंग पॅनल होता मणिबा देसाईंचा. आमच्यासारख्या त्याच्या पॅनल कोणी घेणार नाही माहिती होतं, परंतु जो दुबळा पॅनल होता त्या दुबळा पॅनलमध्ये मी उभा राहिलो उभा राहिलो पडलो. पण पडल्यामुळं एक झालं की तालुक्यात नाव झालं की बा प्रताप गायकवाड कोणतरी एक व्यक्ती आहे ही माहिती झालं. त्याचा खूप मोठा बेनिफिट मिळाला की जाईल तिथं गावागावांनी माणसं ओळखू लागली. पूर्वी फक्त वाकवस्ती किंवा जशाच कदम वाकवस्ती इथं ओळख ओळखत होते, पण या निवडणूक पडलो तरी पण तालुक्यात माझं नाव झालं, ओळखू लागले. त्याच्यानंतर ताबडतोब बाजार समिती निवडणूक लागली, त्यात मात्र मी निवडून आलो. कर्मद्रव्य संयोगाने उपसभापती झालो. उपसभापती झाल्यानंतर शरद पवार साहेबांचा परिचय झाला. त्या परिचयाचा एवढा मोठा फायदा झाला की लोकांना समजू लागलं की हा माणूस शरद पवारांच्या जवळचा आहे. त्याच्यामुळे उपसभापती झालो, पूर्ण टर्म उपसभापती म्हणून काढले. त्याच्यानंतर कारखान्यात परत संचालक म्हणून चार वेळेला रिपीट झालो. एकदा मार्केट कमिटीचा सभापती झालो. जरी धंदा तरी चालूच होता, धंद्याच्या बाबतीत मात्र मी दुर्लक्ष केलं. मला एक माहिती होतं, राजकारण हे तात्पुरतं आहे, आळवावरचं पाणी आहे. धंदा हा आपल्याला दोन पैसे पोट पाणी घर चालवण्यासाठी धंदा महत्त्वाचा आहे, पण बाकी लोकांसारखं आपल्या राजकारणात राहून चुकीचं पाऊल टाकता येणार नाही, म्हणून मी धंद्याकडे कधीच दुर्लक्ष केलं नाही. आज तागायत तो धंदा चांगल्या प्रकारे चालू आहे.
बाजार समितीसाठी नवीन कुठल्या गोष्टी तुम्हाला करता आल्या?
हे प्रथमच एवढी मोठी संस्था होती की ज्या ठिकाणी माझ्यासारखा माणूस निवडून गेला, त्या ठिकाणी मोठमोठ्या लोकांचा व्यापाऱ्यांचा संबंध आला. बाबा आढावसारखे सामाजिक कार्यकर्ते, बाबा पोखरणासारखे मोठे व्यापारी यांचे संबंध आला. त्यांच्यापासून फार गोष्टी शिकता आल्या. बाबा पोखरणासारखे तर मला आरेतुरे बोलायचे, फार रिस्पेक्टने वागवायचे. त्यांनी मला काही गोष्टी अशा शिक शिकवल्या की जीवनामध्ये आज तागायत त्याचा मला उपयोग होत आहे. हे मात्र बाजारामधून मी शिकलो. नंतर सभापती झाल्यानंतरसुद्धा मोठमोठ्या लोकांची, चांगल्या लोकांच्या संबंधाला चांगलं काम करू शकलो, त्याचं पण आजपर्यंत समाधान आहे. कारखान्यात संचालक म्हणून होतो, त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडव सोडवण्याचा प प्रसंग आले, ते सोडवणं ते एक समाधान मिळालं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आज माझं वय चौऱ्याहत्तर असतानाही मी एक समाधानी जीवन म्हणून जगतोय. आता कुठलीही राजकीय अपेक्षा नाही आणि ठेवणार पण नाही.
अण्णांचा हा सगळा प्रवास सुरू असताना, म्हणजे राजकीय सामाजिक प्रवास सुरू असतानाच त्यांनी व्यवसाय वाढही केली. तरी व्यवसाय वाढ अण्णा कशा प्रकारे झाली, म्हणजे व्यवसायाला किती वेळ देता आला तुम्हाला?
ट्रक वाढत गेले, हमाल वाढत गेले, स्टाफ वाढत गेला, तेव्हा धंदा वाढत गेला. आणि त्या धंद्यात वाढण्यामध्ये आम्ही आमचं पूर्णतः योगदान दिलं की ते कुठेही दुर्लक्ष न करता आपली एक जबाबदारी म्हणूनच, कारण सिमेंटसारखा धंदा हा रिस्की असतो. पावसाळा आहे, उन्हाळा आहे, पावसाळ्यात खूप काळजी घ्यावी लागते, ती आजही आम्ही घेतो आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला कंपन्यांचा आमच्यावर विश्वास आहे आणि एवढं लाखो करोड रुपये सिमेंट ते आमच्या जीवावरती पाठवून देत असतात. आणि आजही तो व्यवस्थितपणे चालू आहे. सगळ्या लोकांचं एकच म्हणणं आहे की बाबा हे मोरे आणि गायकवाड दोघं असल्यामुळे आम्हाला कसलीही काळजी नाही. एवढ्या मोठमोठ्या कंपन्या, लिमिटेड कंपन्या, त्यास आज विश्वास ठेवून त्यामुळे आमचा धंदा व्यवस्थित चालू आहे.
ह्याच्यावरून असं विचारावं असं वाटतं की त्रिमूर्ती असं आपल्या व्यवसायाचं नाव आहे, तुम्ही आहात, मोरे साहेब आहेत, तर तिसरी कुठली व्यक्ती त्याबरोबर होती का?
माझ्या दुसरे एक मित्र जगन्नाथ शेवाळे म्हणून आहेत, परंतु ते सुरुवातीला त्रिमूर्ती म्हणून आम्ही नावच त्यामुळे दिलं होतं, तिघंजण म्हणून त्रिमूर्ती. परंतु का कालांतराने त्यांना काय आता इंटरेस्ट नव्हता, त्यांना राजकारणात जास्त इंटरेस्ट होता. नंतर आमदार वगैरे झाले, परंतु त्यामुळे ते आमचं जे नाव होतं, जे आम्हाला लाभलं ते त्यामुळे त्रिमूर्ती हे नाव आम्ही आज तागत तेच चालू ठेवलेलं आहे. त्यामुळं पार्टनर पण असा मिळाला की ते पण ग्रॅज्युएट आहेत, त्याच्यामुळं आमचे दोघांचे विचार एवढे जमले. आणि पार्टनरशिप ज्याला म्हणतात, आमच्या पार्टनरशिपवर एक चर्चा आहे की गेली जवळजवळ पन्नास वर्षे पार्टनरशिप कधीच टिकत नाही, परंतु आम्ही दोघांनी एकच विचार केला, तुझं माझं केलं नाही, एका ताटात जेवायला बसलो तेव्हा ते घास मोजलेले नाही, त्याच्यामुळे आज तागा आहेत. जे पार्टनरशिप चालू आहे ती आमच्या मुलांची पण चालू आहे, कारण त्यांचा मुलगा धंद्यात आहे, माझा मुलगा धंद्यात आहे. ह्याचं शिक्षणामुळे हे बेनिफिट मिळालेले आहे. माणूस कमी शिकलेला असला की डो-, डोक्यात अर्धवटपणा असतो, मीपणा असतो, मी इथला मी तिथला, माझी जमीन मोठी, हा आमच्या दोघात कधी प्रश्न आला नाही. जे आहे ते आपलं दोघांचं सारखंच आहे. मी बांगला बांधला, त्यांनी बांधला, मी गाडी घेतली, त्यांनी गाडी घेतली, आम्ही कधी एका मीला वेगळं समजू नये, हेच आमचं खरं पार्टनरशिपचं इंगित आहे.
हा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असा आहे की जो चोवीस तास चालणारा आहे.
तर त्यामुळे या व्यवसायात काही अडचणींचा सामना आपल्याला सुरुवातीच्या काळात किंवा नंतरच्या काळात करावा लागला का?
ट्रक हा धंदा असा आहे, तो रोडवरती चाललेला धंदा आहे, त्याला कुठलंही कंपाऊंड नाही, त्याच्यामुळं अचानक काय होईल हे कधीच सांगता येत नाही. परंतु आठ एवढी सवय लागलेली आहे की आता काहीच वाटत नाही, त्यामुळे आज एवढी काळजी वाटत नाही त्यावेळेस एवढी. त्याच्यामुळे आता थोडं ज्याला स्टॅबिलिटी म्हणतो आपण, स्थैर्यता, ती आलेली आहे.
इतक्या प्रदीर्घ काळाचा हा व्यवसाय आणि आता तो पुढच्या पिढीकडे कशा प्रकारे सोपवला जातोय?
चांगले सहभागी होतात, कारण काय तसं त्यांना रेडीमेड ज्याला म्हणतो तो धंदा मिळालेला आहे. सगळा स्टाफ असू, ऑफिस असू, सेटअप असू, सगळं मिळाल्यामुळं ते व्यवस्थित करता, ह्याच्यात आम्हाला समाधान आहे. आता
या निमित्तानं इग्नायटेड स्टोरीचा जो प्रेक्षक आहे की जो आपला हा कार्यक्रम पाहतोय त्यांना काय सांगता येईल की विशेषतः ट्रान्सपोर्टसारखा व्यवसाय जो थोडासा वेगळा म्हणता येईल, ज्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे, म्हणजे काळजी घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर व्यवसायात कशा पद्धतीने पडावं तरुणांनी?
कुठल्याही धंद्याला कमी समजू नका, धंद्यात निश्चित प्रगती होत असते आणि तिथून माणूस पुढे जातो. फक्त कंटिन्युटी ज्याला म्हणतो आपण, सातत्य ठेवलं तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल, एवढंच मी नवीन पिढीला सांगू इच्छितो.
इतकी वर्ष हा व्यवसाय करताना असं वाटलं का कधी की नाही थोडं डायव्हर्जन असावं, की ह्याच्याबरोबर अजूनही काही व्यवसाय आपण करावेत म्हणून?
की कुठंतरी एकाच झाडाला एकच फांदी असू नये, त्याला चार फांद्या असाव्यात, चार व्यवसाय असावं. पण मला एक कल्पना होती की जर चा आपण दुसरा व्यवसाय तिसरा व्यवसाय करायचं झालं तर आपण पाऊल जी पुढं टाकणार ते मध्येच कुठंतरी पडू नये ह्याची भीती होती. त्याच्यामुळं मी राजकारण करत असताना हाच धंदा व्यवस्थितप्रमाणे चालवला आणि तोच आजही चालू आहे.
खरोखरच अण्णा, तुमचा हा ट्रान्सपोर्टमधलाच हा सगळा जो प्रवास आहे तो खरंच असं वेगळा असा म्हणावा लागेल आणि इतक्या वर्षांची भागीदारी, यशस्वी भागीदारी आणि आता पुढच्या पिढ्या आणि म्हणजे त्यांची मुलंही आता पार्टनरशिपमध्ये हा व्यवसाय करतायत आणि निश्चितच तो हा व्यवसाय नक्की वाढवत नेतील आणि चांगल्या प्रकारे या व्यवसायाला एक उंची मिळेल. खूप खूप धन्यवाद अण्णा आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.